तर आजची आपली रेसिपी आहे अगदी साधी आणि सोपी रेसिपी rava upma. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आपल्याला एक वाटी रवा लागणार आहे, एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, 2 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे कट करून आणि थोडेसे शेंगदाणे. एक चम्मच तेल टाकून घेऊया, त्याला गरम होऊ देऊया चांगलं. तेल गरम झालेलं आहे, आता आपण शेंगदाणे टाकून घेऊया. याला आपण चांगले तळून घेऊया शेंगदाण्याला 2-3 मिनिट. बघा शेंगदाणे झालेले आहे, आता आपण याला काढून घेऊया. थोडी मोहरी टाकून घेऊया, मोहरी तडतडली. आता थोडं जिरं टाकून घेऊया, एक कांदा याला परतून घेऊया. 2 सुक्या मिरच्या चिरून घेतल्या त्या टाकून घेऊया आणि कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे कांदे. कांदा आपला झालेला आहे, आता आपण टोमॅटो टाकून घेऊया, याला परतून घेऊया. थोडेसे मीठ टाकून घेऊया चवीनुसार, म्हणजे मीठ टाकल्यानं लवकर टोमॅटो सॉफ्ट होतं. याला 2-3 मिनिट आपण असंच परतून घेऊया टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत. आपले टमाटे झालेले आहे, आता आपण याच्यामध्ये थोडी हळद टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया.
आणि रवा टाकून घेऊया आणि ह्या रव्याला आपण चांगलं भाजून घेऊया, याचा कलर चेंज होईपर्यंत. हा रवा भाजला की वासच सुटतो या रवाचा. आपल्याला चांगला रवा ह्या भाजून घ्यायचा आहे. आपल्याला हा रवा लो फ्लेमवरच भाजून घ्यायचा आहे, नाहीतर हाय फ्लेमवर भाजला तर जळून जाऊ शकतो हा रवा. बघा, रवा भाजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आणि एक साईडला मी गरम पाणी ठेवलेलं होतं, ते गरम पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया थोडं थोडं करून. जेवढं आपल्याला पाणी लागणार तेवढंच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. हे मिक्स करून घेऊया. बघा अशा पद्धतीने. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. बघा, आपला उपमा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.